तर आपल्या गावामध्ये हुमणी अळी व इतर सोयाबीन, कापूस, मका किंवा फळबागांच्या संदर्भात शेतकरी मार्गदर्शन सभेचं आपण आयोजन केलेलं आहे. त्यासाठी आपले तालुकाचे मान्य तालुका कृषी अधिकारी श्री शिरसाट साहेब, तसेच मंडळ कृषी अधिकारी श्री लोकरे साहेब आणि उपकृषी अधिकारी श्री नागरे साहेब यांचं आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने स्वागत करूया. आपला खरीप या वर्षीचा सुरू होऊन जवळपास 2 महिने होतात. समजा जूनपासून आपण जर खरीप धरला पहिल्या दुसऱ्या आठवड्यापासून, तर आता जुलैचा 20 तारीख आली, समजा शेवटच्या आठवड्यापर्यंत आपण येऊन पोहोचलोय. आतापर्यंतची यावर्षी खरीपाची परिस्थिती आपण बघतोय की पावसाची अनियमितता झालेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना सोयाबीन तोडमोड झाली, पेरली, पावसामुळे पाण्यामुळे मोडली, परत उगवून आणली. काही शेतकऱ्यांनी मका पेरली, मक्यातही किंवा सोयाबीनचं उगवण पुरं तणनाशक मारलेलं आहे, त्याच्यामुळे 40 दिवस दुसरं एक पीक पेरता येत नव्हतं, त्याच्यामुळे परत आपल्याला सोयाबीनच पेरावी लागली. अशा काही गोष्टी यावर्षी खरीपाच्या झाल्या. बरं, एवढ्या सगळ्या संकटांमधून आपण बाहेर आलो, त्यात आता हे हुमणीचं आलं तिसरंच. मग आता या हुमणी पिकासाठी खरं म्हणजे हुमणी असा हे आहे कीड की ज्याला हे प्रिव्हेन्शन काम करतं. प्रिव्हेन्शन म्हणजे त्याचा प्रतिकार, आपलं प्रतिबंधात्मक उपाययोजना काम करतं ते होण्याच्या पूर्वी. आता झाल्यानंतरही त्याला काही उपाययोजना असतात, परंतु हुमणी अळी अशी आहे की ती जमिनीच्या खालून काम करते. ती वरतून आपल्या डोळ्यांना सहजासहजी दिसत नाही, ती जमिनीच्या खालून काम करते. त्याच्यामुळे तिला कंट्रोल करणं थोडंसं एक जिकिरीचं काम असतं किंवा थोडंसं अवघड काम असतं. आणि सोयाबीन सारख्या पिकामध्ये तर अजून मुश्किल आहे. जिथं मक्यासारखं कपाशीसारखं पीक असतं तिथं आपण आळवणी वगैरे करून त्याला कंट्रोल आणू शकतो, पण जिथे सोयाबीन सारखं पीक आहे तिथं थोडंसं जिकिरीचं काम असतं. तर त्याच संदर्भात आपण आजची सभा आयोजित केली होती. तर मी आदरणीय तालुका कृषी अधिकारी साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करावं.
सर्वप्रथम सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार. थोडा यायला उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आता तुम्हाला माहिती आहे की सध्या सोयाबीन आणि कपाशी आपल्या भागातली दोन मुख्य पीक आहे. सध्या बघतोय आपण की सोयाबीन या पिकावरती हुमणी या अळीनं मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव आपल्या तालुक्यामध्ये म्हणा किंवा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहे. तर आमचे कृषी लक्कड सरांनी आत्ता सांगितलं की जी ही हुमणी अळी त्याला प्रतिबंधात्मक उपाययोजना करणं महत्त्वाचं असतं, परंतु प्रतिबंधात्मक उपाययोजना करताना आपल्याकडून काही चुका झाल्या असतील तर परंतु आता आपण एक आता हुमणी अळीचा आपल्याला प्रादुर्भाव जाणवला तर आता प्रादुर्भाव झाल्यानंतर आपण त्यासंबंधी काय करू शकतो, तर ही एक आपण मार्गदर्शन म्हणून नाही तर एक चर्चा म्हणून सनी करूया. तर सर्वप्रथम हुमणी अळीला तर आपण सर्वजण म्हणजे ओळखतच असाल. हुमणी अळी त्याच्या म्हणजे त्याचा जो जीवनक्रम आहे तो जवळपास एका वर्षात त्याचा पूर्ण जीवनक्रम पूर्ण करते. म्हणजे एकदा तिने अंडी दिल्यानंतर तिचं पूर्ण जीवनक्रम पूर्ण करण्यासाठी त्या अळीला एक वर्ष लागतं. मग सर्वप्रथम ती अंडी अंडी असते, नंतर अळी, नंतर कोश आणि नंतर प्रौढ, असंही अळी तिचा जीवनक्रम 4 अवस्थेतून पूर्ण करते. तर सर्वप्रथम जर आपण तिचे अळीचं जर आपण नियंत्रण केलं तर ते पुढं आपल्याला खूप म्हणजे महत्त्वाचं ठरतं. पण एकदा जर अळी आपण त्याचे अंड्यातून अंडे जर नियंत्रण करायला झालं, पुढे चालून मग त्याच्या अळी आपल्याला खूप नुकसानकारक ठरते. आणि ही जी हुमणी अळी याचं आपल्या पिकाच्या दृष्टिकोनातून म्हटलं तर तिची जी अळी अवस्था आहे ती खूप म्हणजे नुकसानकारक आहे. बाकीच्या ज्या अवस्था आहे, अंडी असेल किंवा कोश किंवा प्रौढ, हे नुकसान आपल्या पिकाला करत नाही. पण जी अळी अवस्था आहे ती आपल्या पिकाला नुकसान करते. आणि सध्या जी या हुमणी अळीचं जे आहे ते तिच्या अळी अवस्थेमुळे आपल्या सोयाबीन पिकाचं नुकसान होते. तर अगोदर समजा प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हटलं तर ह्या हुमणी अळीचा जो म्हणजे मुळात जिचा जो म्हणजे सुरुवात जी होते ती समजा पावसाळ्यामध्ये जेव्हा आपला पहिला पाऊस सुरू होतो, समजा या अळीचा पहिला पाऊस सुरू असताना यामध्ये जेव्हा तुम्ही बघितलं असेल की त्याचे जे भुंगेरे असतात ते आपले कडुनिंब असतील, बोर असतील किंवा बाबूळ असतील, तर हे जे आहेत का हे निशाचर आहे अळी. त्याच्यामुळे हे काय करते, दिवसा जी आहे ती जमिनीच्या खोल जाते आणि रात्री ही निशाचर असल्यामुळे रात्रीची ही वरती येते. मग हे रात्रीच्या वेळेला जे आपले बोर असतील, कडुनिंब, त्याच्यावरती तुम्हाला त्याचे भुंगेरे जाणवत असतील, त्या थोडा किरकिर आवाज पण येतो. तर तिचा खरा जो म्हणजे मूळ या अळीचं जे सुरू होतं तिथून सुरू जे त्या प्रकाशाकडे आकर्षित होते आणि मग एका ठिकाणी पूर्ण त्या झाडावरती जमा होते. तिथं जर आपण प्रकाश सापळा लावला तर जे समजा तिथं आलेले किडे, त्याच्यानंतर खाली आपण एखादं खड्डा केला आणि त्या खड्ड्यामध्ये रॉकेल मिश्रित पाणी किंवा डिझेल मिश्रित जर पाणी ठेवलं तर ऑटोमॅटिक जे प्रकाशानं जे सगळीकडून जे आकर्षित होऊन येणार आहे ते त्या पाण्यामध्ये त्या रॉकेल मिश्रित किंवा डिझेल मिश्रित पाण्यात पडतील आणि त्याच्यामध्ये ते ऑटोमॅटिकच तिथं नष्ट होतील. एकदा हे जर आपण तेव्हाच नष्ट केले त्याच्यानंतर हे नष्ट झाल्यानंतर त्याचा मिलनचा पुढे प्रश्नच येत नाही. परंतु तेव्हा आपल्याकडून काही समजा पहिला पाऊस असतील जूनमध्ये तेव्हा काही चुका झाल्यामुळं सध्या जे ही जी अळीचा जो प्रादुर्भाव आहे तो आता जास्त जाणवते. तर सध्या आपण यामध्ये काय करू शकतो, तर सध्या जे आहे तर त्याच्यामध्ये आपण जे शेतामध्ये समजा आपल्यामध्ये तण असतील तर ते मोठ्या प्रमाणावर जर असतील तर त्याचा आपण आता सध्या शेतामध्ये जाणवत असेल ते तण उपटून सनी बांधावरती त्याचं व्यवस्थित आपण ते त्याची विल्हेवाट लावायला पाहिजे. कारण की शेतामध्ये जेवढं जास्त तण असेल त्याची ही जी अळी आहे ती त्याच्या मुख्यतः ही कशावरती त्या पिकाच्या त्याच्या मुळीवरती त्याच्या मुळीवर खाते. त्याच्यामुळे जर आपण ही तण जर त्या शेतामध्ये असेल तर त्या तणावरतीही जास्त तिला उपजीविका करायला संधी भेटते. त्याच्यामुळे तुमच्या शेतात जर आता तण असेल तर तुम्ही ते तण आता जेवढं कमी ठेवता येईल शेतामध्ये ते तण ठेवा. त्याच्यानंतर अजून म्हणजे तुम्ही मशागत आता सध्या सुरू असेल तर अंतर्गत मशागत करताना ज्या तुम्हाला तुम्ही मशागत करता मग त्यात वखरणी असेल, डवरणी असेल, तर ते करत असताना तुम्हाला ज्या अळ्या आता त्या कारण की वरती नजरेने दिसत नाही, परंतु जेव्हा आपण आंतरमशागत करू त्या वरती येतील. तर त्या अळ्या ज्या आहेत त्या तुम्हाला वेचायच्या आहेत आणि वेचामध्ये डिझेल मिश्रित पाण्यामध्ये त्या पूर्ण शेतामध्ये ज्या तुम्हाला दिसतात त्या जमा करून सनी त्या त्या रॉकेल मिश्रित पाण्यामध्ये त्या नष्ट करायच्या आहेत. आणि ह्या ज्या उपाययोजना आहेत त्या एकट्या शेतकऱ्यांकडून भागणार नाही. जेव्हा सर्व शेतकरी एकत्र येऊन सामूहिक प्रयत्न करतील तेव्हा ही अळी नियंत्रणात येईल. नाही तर काय होईल, समजा एक 2-4 गावातील शेतकरी करतील, परंतु जेव्हा गावातील सर्व शेतकरी करतील आणि समजा या 2-4 दिवसामध्ये जर सर्वांनी उपाययोजना केली, मग त्या शेतातील तण असेल किंवा मशागत करताना ज्या हुमणी अळी तुम्हाला दिसतात त्या वेचून सनी जर तुम्ही डिझेल मिश्रित पाण्यामध्ये नष्ट केल्या तर नक्कीच त्याचा तुम्हाला चांगला नक्कीच परिणाम दिसेल. आणि त्याचं मुळात ही अळी येण्याचं मुख्य कारण म्हणजे सध्या आता तुम्हाला माहिती आहे अगोदर पाऊस झाला आणि सध्या पाऊस उघडला आहे. तर हे जर पाऊस उघडला त्याचं हे जे ह्या अळीचं प्रमाण वाढण्याचं कारणच आहे की पाऊस उघडला. जर अजून समजा पावसाचं प्रमाण जर वाढलं किंवा 1-2 जोरदार पाऊस झाले तर ही अळी परत नियंत्रणात येईल. परंतु जर पाऊस आला नाही या जे अळीचा प्रादुर्भाव आहे तो आणखी वाढण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे की त्यांनी वेळीच उपाययोजना कराव्या. आणि जर समजा तुमच्या शेतामध्ये सर समजा कमी प्रमाणात हुमणी अळी असेल तर तुम्ही जी मेटॅरायझम ॲनिसोप्ली नावाची जी बुरशी आहे त्याचा तुम्ही वापर करा. जर कमी प्रमाण असेल तर त्याचं प्रमाण जर म्हटलं तर 50 मिली प्रति 10 लिटर पाण्यामध्ये, तर आपला जो पंप असेल त्याचं नोझल काढून सनी त्याची ड्रेंचिंग किंवा आळवणी म्हणतो आपण, ते जमीन आपले जे पीक आहे त्याच्या मुळाशी करावी. कारण की ही जी कीड आहे त्याच्या मुळाशी अटॅक करते, त्याच्यामुळे जो तो समजा त्या पिकाचं जे हे असेल त्याच्या मुळाशी याचा कसा त्या आळवणी होईल ते बघावे. त्याच्यानंतर जर समजा प्रमाण खूप जास्त असेल, समजा आता तुम्ही शेतात गेले तर ते डोळ्यांनी दिसत नाही, त्याच्यामुळे तुम्ही जर समजा आंतरमशागत करताना तर तुम्हाला खूप जास्त प्रमाण वाढवलं तर तुम्ही जे आपले कीटकनाशक आहेत त्याचा वापर करायला हरकत नाही. त्या कीटकनाशकामध्ये सर्वात डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांनी शिफारस केलेलं जे क्लोरोपायरिफॉस असेल त्याचं प्रमाण 50 मिली प्रति 10 लिटर पाणी असेल किंवा इमिडाक्लोप्रिड आणि फिप्रोनिल हे जे 40% आहे मिश्र कीटकनाशक याचं प्रमाण तुम्ही 5 ग्राम प्रति 10 लिटर पाणी घेऊन सनी याची पण अळवणी करायची. जर प्रमाण तुम्हाला सांगितलं पण कमी असेल तर तुम्ही जी जैविक बुरशी आहे त्याचा वापर करा. पण जर आता ह्या अळीचा प्रमाण जर वाढला असेल तर तुम्ही या कीटकनाशकांचा वापर करा.